नमस्कार, माझं नाव अनिल गोरे. मी हायमेडा लॅबोरेटरीज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमधून आहे. आपल्या कंपनीने शेतकऱ्यांच्या उपयोगी होईल असं सॉईल टेस्ट मशीन हे हे लॉन्च केलेलं आहे. आणि हे जे बघितताय तुम्ही, हे सॉईल टेस्ट मशीन आहे. ह्या मशीनमध्ये तुम्ही बघितलं तर हा मशीन आहे, त्याच्यासोबत लागणारे काही केमिकल्स लागतात, त्याला आपण कार्ट्रेज म्हणतो. हे कार्ट्रेज आहे आणि त्याच्यासाठी काही असेसरीज लागतात. ह्या सगळ्या ते आहेत सॉईल टेस्ट करताना. आता ही सॉईल टेस्ट मशीन ही ही फार महत्त्वाची आहे, कारण का बरेच शेतकरी जे आहेत सॉईल टेस्ट करत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांचं जे काही ग्रो फार्मिंगचा ग्रो आहे तो फार कमी येतो आहे. आणि त्याच्यासाठी गव्हर्मेंट फार फोकस आहे की शेतकऱ्यांनी मॅक्झिमम टेस्ट ह्या केल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी त्यांना प्रत्येक वेळेस शहराच्या ठिकाणी जाऊन टेस्ट करणं पॉसिबल नाही नाही आहे. म्हणून ही मिनी लॅब आप ते त्यांच्या ठिकाणी घेऊ शकतात. दहा ते पंधरा शेतकरी एकत्र येऊन ही मशीन घेऊ शकतात आणि त्यांची टेस्ट करू शकतात. या मशीनमध्ये सतरा पॅरामीटर टेस्ट होतात आणि सतरा पॅरामीटर हे फार महत्त्वाचे आहेत. गव्हर्मेंट म्हणतोय की हे जर सतरा पॅरामीटर तुम्ही जर चेक केले आणि त्याच्यानुसार तुम्ही जर जे काही फर्टिलायझर खतं यूज करताय ते जर वापरले तर त्याच्यामधून जे काही उत्पन्न येईल ते फार पहिल्यापेक्षा जे अपेक्षित आहे त्याच्यापेक्षा फार चांगलं येईल. कारण का वर्षानुवर्षे शेती तर केली जाते, पण शेतीमध्ये नक्की कोणते घटक आहेत आणि कोणते संपलेले आहेत याचा अभ्यास शेतकऱ्यांना नाही आहे. आपला आधुनिक भारत भारत आहे, आधुनिक शेतकरी आहे, तर त्यांनी आधुनिक शेतीही केली पाहिजे. त्या उद्देशाने ही आम्ही सॉईल टेस्ट मशीन इथे अवेलेबल आहे. जर कोणाला जर याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर माझं नाव अनिल गोरे आहे. माझा number nine three two one four two double zero seven nine हा नंबर आहे. या नंबरवरती कधीही कॉल करा, आम्ही तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहोत.